सिडको पवन नगर स्टेडियम या ठिकाणी सकल धनगर समाज आणि राष्ट्रमाता पुण्यश्लोक प्रतिष्ठान यांच्या विद्यमाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी आमदार सीमा हिरे यांनी अहिल्यादेवी होळकर यांची वेशभूषा केली होती. सीमा हिरे यांची वेशभूषा बघून सर्वच उपस्थित समाज बांधव आश्चर्यचकित झाले. चक्क आमदार सीमा हिरे यांच्या वेशभूषेत अहिल्यादेवी होळकर यांचे दर्शन झाले. उपस्थित महिला वर्ग आणि तरुणांनी आमदार सीमा हिरे यांचे चरण स्पर्श केले. समाज परिवर्तनाच्या युगात झळणाऱ्या आजच्या अहिल्यांचा गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना तीनशे वर्ष पूर्ण झाली असून त्यानिमित्त आमदार सीमा हिरे यांनी समाजातील विविध क्षेत्रातील तीनशे महिलांना शिवलिंग प्रदान करून सार्वजनिक सन्मान केला. यानंतर पवननगर स्टेडियम परिसरातून भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. या मिरवणुकीमध्ये अहिल्यादेवी होळकर यांचा रथ, भगवे फेटे तसेच पांढऱ्या साड्या परिधान केलेल्या महिला वर्ग, त्यासोबतच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची भव्य दिव्य मूर्ती तसेच घोड्यावर अहिल्यादेवी होळकर यांची वेशभूषा परिधान केलेली तरुणी आणि हातात पिवळे झेंडे घेऊन डीजेच्या तालावर नाचत कुदत त्रिमूर्ती रोड, दिव्या एडलब, सावतानगर, पवननगर या भागात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत राजकीय क्षेत्रातील तसेच माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, त्याबरोबरच सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. आणि यावेळी आमदार सीमा हिरे यांनी आपल्या मनोगतात अधिक माहिती दिली.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने आज सिडकोमध्ये विविध क्षेत्रातल्या महिला ज्या आजची अहिल्या आहेत त्यांना घेऊन आज ही पदयात्रा काढण्यात आलेली आहे. त्यामध्ये आज ज्या महिला पोलीस क्षेत्रात आहे, ज्या वकील क्षेत्रात आहेत, डॉक्टर आहेत, शिक्षिका आहेत, सगळ्याच ठिकाणी आज अहिल्यादेवींचं प्रतिबिंब आपल्याला महिलांमध्ये दिसतं आहे आणि त्यामुळे आज मोठ्या जल्लोषात जयंती चा उत्सव हा साजरा होतो आहे. पुण्यश्लोक अहिल्या देव देवींनी केलेलं कार्य हे अतुलनीय आहे. म्हणजे आजही त्यांनी केलेल्या कामांचा आणि त्यांनी केलेल्या कार्याचा खूप अभिमानाने.
पवननगर मैदानात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची महाआरती करून या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.